रिसॉर्ट.
आणि हा बघा, मासे मारायला आलाय की काय करायला समजत नाही.
थंडी खूप.
चला, आता आपण किरवी पाहू.
पासच भेटत नाही.
शपथ.
छोटे आहेत ना अजून? छोटे आहेत, नाही भेटले भरपूर.
तो मोठा बघ.
बाबा, वरती होते.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Kokani sahvasमध्ये.
ते पण ते गेले.
तर मित्रांनो, आपण आलो आहे गावी आणि आज खूप पाऊस पडला, त्यामुळे वलगन चढले. तर आपण चाललो.
वाटतं मध्ये वर.
डुबुक डुबुक चालले सगळं, डुबुक डुबुक. पाणी पाहू शकता तुम्ही, पाणी.
होतं.
तो चाललो आता आपण एक टप्पा पार केला वलाचा, आता दुसरा. तर मित्रांनो, तुम्ही पाणी पाहू शकता.
पूर आलेला आहे.
तुम्हाला आधीचे क्लिप भेटले तर मी पाठवतो. आणि यांना भाजी भेटली, भाजी शोधताय, पाहू शकता तुम्ही. ते तू काय बोलणार, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
आणि तू पहिल्यांदा आले मी असं वाटतं मला.
हा.
श्रद्धा,
खूप चांगलं वाटतंय बघा, पूर्ण पूर आलेला आहे.
आणि पाणी नदीबद्दल काय बोलणार तुम्ही?
पाऊसमुळे पाणी वाढलंय.
पोहता काय येत नाही ना, तरी पोहायचं बोलतोय. थोडी थोडीशा पाण्यात जातो. तर मित्रांनो, फायनली चलिया, हात पकड माझा हातात.
अच्छा.
हां, तो हम लोग आता आम्ही चाललोय आणि पावसाला जोरदार सुरुवात झाली आणि आपण कडे वॉटरप्रूफ, सेमी वॉटरप्रूफ आहे, तरी थोडी रिस्क वाटते. तर पाहू शकता आणि तुम्ही हे बघू शकता, वातावरण बघू शकता. आणि बघा बकरे आले.
अरे मला कुठे नेतोय तू?
आणि हे लोकांनी आपलं साठ काम केलंय, भाजी शोधायचा, भाजी शोधतायत. आणि तुम्ही पाहू शकता शेतं बघा, एकदम पूर्ण तुडुंब भरलेले आहेत. आणि सई पळाली बघा, पळाली.
मारस का तू?
आणि आता आपण चाललोय नदीत.
कुठे मारेन?
चला, सई श्रद्धा आपल्याला गाईड करते.
काय?
श्रद्धा साठे काय बोलतो, श्रद्धा राटे.
राहते नाही, भुवड. भुवडवाडी.
तर चला जाऊया.
नाही, इथून जायचं आपल्याला. ते इथून जायचं असं. ती घ्यायची नाही अशी.
ऐसी तू है कैसी.
जायचं नाही.
आम्ही
अरे येऊ दे.
सगळीकडेच पाणी.
बघू शकतात तुम्ही, बघू शकतात आम्ही आमचा रिसॉर्ट आहे हा फ्री रिसॉर्ट.
मागे हा बोल.
येऊ शकता तर बघू.
बघा, ही आमची नदी आहे छोटी छोटीशी.
Resort resort free resort, free resort आहे आमचा.
बस आता यूज केले कुछ भी बस.
बस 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 बस.
आणि तुम्ही बकऱ्या पाहू शकता.
ए, कुठून जायचं आहे?
चला आता आपण मासे मारायला स्टार्ट करूया. तर मग चला जाऊया.
मासे पकडायला स्टार्ट करूया आपण. मंडणगड मधला,
मस्त वाटतंय.
काय बोलते सई?
मंडणगड मधला फ्री रिसॉर्ट.
आणि हा बघा मासे मारायला आलाय की काय करायला समजत नाही.
थंडी खूप वाजते,
पण इथे मासेच भेटत नाही.
आता आपण किरवी पकडूया.
मासेच ना भेटत.
शेतातली किरवी कशी पकडायची दाखव तुम्हाला. चला
बकरी आल्यात बघ, ती बकरी ए, ती बघ.
आणि बकरी पाहू शकता.
चल चल आपण.
बोनी झाले, 4 पकडले मम्मीनी.
त्याला पत्ता अडकला.
पकडला फायनली आपण. तर मित्रांनो फायनली आपल्याला किरवी आणि हे भेटलेत थोडीफार, जास्त नाही. तर चला बघूया अजून काय काय मिळतंय ते. मजा आली. तुम्हाला ब्लर दिसतंय थोडा, कॅमेऱ्यामध्ये पाणी गेलं. तर तुम्ही पाहू शकता वातावरण काय झालं एकदम भारीच. किरवी बिरवी सर्व पकडलं आपण. चला बांधण बघायला जाऊया. हे बघा भाजी सुटतात.
जाणार कधी? हा बघ, भेटला नाही. मला हेच तोडला. हा बघ आहे. बिचारा रे बिचारा,
काय तोडला?
कपचाच तोडला. लिबली बी दे, लिबली बी दे. थांब, फेकतो कुठे. नाही बोलती पाण्याचा इकडे बसू जा आणि. हे काय आहे?
म्हणजे कुठली भाजी आहे ही?
टाकल्याची.
आणि वारग्याची.
ही कसली?
हल्ली हल्ली
थांब मम्मी.
व्हिडिओ नाही ग, फोटो.
ताट घे बाय, ताट दे तो.
ताटात.
आबा, आबा.
ताटात.
आले आले. ओ.
बघ त्याच्यात.
कोण आहे?
चप्पल.
छोटे आहेत ना अजून.
छोटे आहेत, नाही भेटले पाहिजे.
तो मोठा बघ.
बाबा वरती होते.